जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चिनोदा गावाजवळील काजीपुर तलावडी रस्त्यावरील नाल्यावर पूल बांधण्यात यावा या मागणीचे निवेदन चिनोदा काजीपुर तलावडे गावातील शेतकरी ग्रामस्थांनी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना दिले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चिनोदा गावाजवळील काजीपुर ते तलावडी रस्त्यावर एक नाला आहे. या नाल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतावर जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. पावसाळ्यात नाल्यात पाणी भरलेलं असल्याने शेतकरी आपल्या शेतापर्यंत जाऊ शकत नाही, पिकांची काळजी घेऊ शकत नाही. यामुळे शेतकऱ्याला आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवून 80 वर्ष उलटत आहे, परंतु आमच्या गावांना अन शेताला जोडणारा नालावरील पूल अद्याप बांधण्यात आलेला नाही. नाल्याच्या एका बाजूला आदिवासी बांधवांची मोठ्या प्रमाणात वस्ती आहे, त्यांना देखील पूल अभावी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत यावर योग्य निर्णय न घेतल्यास येणाऱ्या जानेवारी 26 प्रजासत्ताक दिनी या भागातील सर्व शेतकरी बांधव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचा इशारा देखील निवेदनातून देण्यात आलाय. यावेळी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना देण्यात आलेल्या निवेदनावर परिसरातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आम्ही मौजे चिनोदा काजीपूर तलावडीतील शेतकरी ग्रामस्थ आज माननीय जिल्हाधिकारी मिताली सेठी मॅडम यांना आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे की जी समस्या गेल्या देशाला स्वातंत्र्य होऊन 80 वर्षे झाली तरी आम्ही शेतकरी आमच्या शेतापर्यंत पोहोचू शकत नाही आहे. ही गंभीर समस्या आहे. आम्ही शेतीचे नियोजन करू शकत नाही, शेतीला सिंचाई करू शकत नाही आहे. आजची परिस्थिती अशी आहे की आम्हाला आजही शेतामध्ये जायला मोठा प्रॉब्लेम आहे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही अनेक लोकप्रतिनिधी असेल त्यांचा पाठपुरावा केला, अनेक आश्वासन मिळाले, पण अद्यापर्यंत काम झालेलं नाही आहे. तरी मायबाप सरकारला आमची विनंती आहे. आम्ही मॅडमांच्या मार्फत आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांना एक निवेदन सादर केलेलं आहे की जो आमचा काजीपूर तलावडीचा जो रस्ता आहे तो प्रजिमा 45मध्ये येतोय आणि राज्यमार्ग 8 त्याला तो जोडला जातो आहे. या दोन गावाचा एक संवाद साधला जाणार आहे आणि ह्या गावाला लागून एक फरशी पूल म्हणा किंवा पूल म्हणा हा अपेक्षित आहे, पण अद्यापर्यंत तो झालेला नाही आहे. आणि त्या गावाला, चिनोदा गावाला लागून एक आदिवासी बांधवांची लोकवस्ती पण आहे. त्या लोकांनाही येण्या जाण्याचा, दळणवळणाचा एक मोठा समस्या निर्माण झालेली आहे. तरी मायबाप सरकार देवेंद्रजी फडणवीस यांना आमची विनंती राहणार आहे की लवकरात लवकर आमच्या या रस्त्याचं, पुलाचं काम करून मायबाप सरकारने या शेतकरी बांधवांचं निश्चितच संगोपन करावं, अन्यथा आम्ही 26 जानेवारी 2025 पासून आम्ही बेमुदत उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहोत. जर आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन मिळालं शासनाकडनं तर आम्ही ते उपोषण मागे पण घेऊ, परंतु मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आमच्या मागणीचा आणि ही एक सार्वजनिक मागणी आहे, त्या मागणीचा शासनाने पाठपुरावा करावा आणि लवकरात लवकर ती कार्यान्वित व्हावी अशी सरकारला विनंती आहे.